हाय, हॅलो, नमस्कार, आदाब, सत श्री अकाल, जय जिनेंद्र, केमछो, कसं काय? मी तुमच्या सर्वांची लाडकी Anchor Gauri manbhas आहे Bhopal मध्ये आणि आता आपण Bhopal च्या Upper lake या ठिकाणी आहोत. बाबू, तुमच्या घरी जर कचरा असला तर तुम्ही फेकून देता आणि या लोकांना काय केलं, वेस्ट टू वंडर म्हणून एवढा मस्त गिटार बनवून टाकला इथं. गैरा मोठा आहे तो, असा दिसला दिसला का? हे जे आहेत ना, हे फक्त एका पायावर उभे तिथं आणि एक पाय त्यांनी स्वतःमध्ये असं झाकून घेतलाय. हा याचा पा, एका एका पायात एका पायावर उभं आहे, एका पायावर उभे आहेत, एक पाय असा मध्ये झाकून घेतला आणि त्यांची चोच त्यांच्या शरीरामध्ये अशी अटकवून घेतली आणि झोपून गेले. ते चला झोपा, बाय बाय, टाटा. भारतीय रेल्वेमधून मला फोन आला होता की आमचं इंजिन बंद पडलंय, त्याला धक्का मारायला या म्हणून. आता मी चालली धक्का मारायला. जोर लगा के. आयशा, आय सरकला सरकला. ते जे इंजिन आहे ना, त्याच्या या चाकामध्ये काटा अटकलाय म्हणून ते पंक्चर झालंय, ते पुढे जाणार नाही. हे इंजिन पाहून मला ते थॉमस अँड फ्रेंड्स म्हणून एक कार्टून लागायचं, पोगोवर मी पाहायची, तुम्ही पाहायचे की नाही काय माहिती. हे ते कार्टून होतं. हे इंजिन पाहून आहे ना या कार्टूनची आठवण आली मला. रेल्वेचा डब्बा आपल्याकडनं काही चालू झालेला नाहीये, कारण त्याच्यात काटा अटकलाय आणि आपण काटे काढायचे काम करत नाही. आता आपण जाऊ, सांगते, मलाच माहिती नाही.
भैया, ओ भैया, गिरेगी नहीं ना बोट? बैग कहाँ पे रखे हो सर? ये है जैकेट, ये हमारे सेफ्टी के लिए. जर आम्ही आगाऊपणा करत करत पडलो तर हे जॅकेट आम्हाला वाचवेल. भैया,
अरे नहीं नहीं, टेंशन मत लो.
भैया आप भी आ जाते ना हमारे साथ. क्या करना है अभी? हाँ, आपको करना पड़ेगा ये सब. हाँ? इसको मम्मी मुझे नहीं जाना था.
हम हैं साथ तो डरने की क्या बात. ले कर दो.
लबोनिया ये लाओ मत. उतर जाओ.
नहीं नहीं, डायरेक्शन ही समझ में नहीं आ रही है.
नहीं भाई, ज्यादा दूर नहीं जाना है.
हाँ,
नहीं.
मी थकी हुई है बाई.
डर लग रहा है. आगे नहीं ना.
अरे सगळे कोणीच नाही, आपण दोघच आहे इथं.
हम्म, तर चालेल. दोघंच पाहिजे होते ना तुम्हाला.
काय तीर मारायचा आहे पाण्यावर. पाण्याला इथं मनमन तसा जीव घाबरतो आणि ही दीडशे आणि मला पाण्यात घेऊन आली आहे. आणि हे पाणी पा केवढं आहे, डायरेक्ट मागे पुढे सगळं पाणीच पाणी आहे. जीव घाबरून राहिलाय, ती बोट बुडून नको जायला पाहिजे म्हणून. आणि इकडे हसते. आनंद मेळाव्यात पण असं जबरदस्ती त्या पाळण्यावर चढवून दिलं होतं.
पण
आणि ही जी ही जी राईड आहे ना, ही दोनशे रुपयाला अर्धा घंटा आमच्या दोन जणांचा.
हम्म.
आणि असा जर थोडासा हाताला झटका लागला तर मोबाईल डायरेक्ट जाईन पाण्यात, सापडणार बी नाही.
तर अशा प्रकारे Bhopal च्या अप्पर लेकची आपण सफर केलेली आहे. इथलं वातावरण खूप सुंदर होतं आणि पाण्यात जाऊन मला मजाही आली आणि भीतीही वाटली. आणि हो, या व्हिडिओमध्ये मी जे बोलते आणि आता जे तुम्ही ऐकताय याचा कुठलाही संबंध नाही आहे, कारण नेहमीसारखं ही क्लिप रेकॉर्ड करताना माझा माईक बंद झालेला होता आणि माझी बडबड चालूच होती. तर असो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. And will meet in the next video. Bye.